रवींद्र वस्त्र वस्त्रनिकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महाफेस्टिवल एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर आणि खास दिवाळी गिफ्ट नारायण पेठ साडे तीनशे काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये तर मग त्वरा करा रवींद्र निकेतन सलगरे आणि शाखा ताज्या बातम्यांसाठी महान करेला निवडणुकीमध्ये पारदर्शकता राहिली नाही बच्चू कडू यांचा निवडणूक आयोगावर का मोठा आरोप अचलपूरमध्ये दहा हजार मते कमी झाली आहेत या सर्वांमध्ये ही निवडणूक होत आहे त्यामुळे संभ्रम निर्माण करणारी ही निवडणूक आहे माझं मत मला भेटलं हे दाखवण्याची या निवडणुकीमध्ये व्यवस्था नाही व्ही पॅट असायला पाहिजे होतं म्हणजे माझं मत मला भेटलं की नाही हे माता समजणार नाही हे एक कटकारस्थान आहे शहरातल्या निवडणुका पहिले घ्यायला पाहिजे ग्रामीणच्या नंतर घ्यायच्या यामध्ये भाजपचा फायदा होईल त्याचा परिणाम ग्रामीण भागात होईल या ठिकाणी व्यवस्थित भाजपने गेम केला असल्याचे बच्चू कडू यांनी आरोप केला पाहूया पुढे ते काय म्हणतात निवडणुकीमध्ये काही पारदर्शकता राहिलेली नाही पहिली गोष्ट माझं मच्छलपूरमध्ये दहा हजार नावं आत्ता वेळेवर कमी झालेले आहे या सगळ्या घोळ्यात हे निवडणुका होणं म्हणजे काही संभ्रम निर्माण करणारी आहे मला असं वाटतं का हा घटनेने दिलेला मूलभूत अधिकार आहे मतमाराचा जसा अधिकार आहे तसं माझं मत मला भेटलं का नाही भेटलं हा पण त्या मतदाराचा अधिकार आहे आणि निवडणूक आयोग ते मत देऊ दाखवू शकत नाही माझा निवडणूक आयोगाला चॅलेंज आहे तर माझं मत मला भेट भेटलं हे दाखवायची तुमच्याजवळ काय तरतूद आहे काय सिस्टीम आहे तुमच्या या ई व्ही एम मशीनमध्ये ते दाखवली पाहिजे आणि म्हणून आमची मागणी काय आहे काँग्रेस आघाडीची मागणी जरी बॅलेटची असेल तरी मी ई म्हणणार आहे ई एम मशीन असू द्या पण जो व्ही पॅड येतो ना तो जो काही दिसतं आम्हाला तो आम्हाला नावागिवासीत आमच्या हाती आला पाहिजे आमची सही घेतली पाहिजे आणि व्ही व्ही क्रमांकासहित आम्ही तो मतपेटीत टाकला पाहिजे म्हणजे काय होईल ई व्ही एम मशीन पण राहील आणि व्ही व्ही पॅटच्या जर वाटलं तर ते मोजता मुझ येईल म्हणजे बॅलेटची गरज नाही बॅलेट पेपरची गरज नाही व्ही व्ही पॅट जो हाती येतं माझं मत कुठं गेलं काय होतं बॅलेटमध्ये बॅलेट क्रमांक याचा नंबर राहायचा नाव लिहायचं मतदान क्रमांक राहायचा आणि सही राहायची ती आता सिस्टीम संपवली म्हणजे तुमचं मत हवेत आहे तुमचं मत तुम्हाला भेटलं का नाही भेटलं ही सिस्टीमच कोलॅब्स करून टाकली आणि इथंच बी जे पी जिंकलेली आहे हे कटकारस्थान आहे हे एक कटग्रारस्थान आहे दुसरं शहरातल्या निवडणुका पहिले घ्यायच्या अर्धे अधिक शहरं हिंदू मुस्लिमच्या नावावर निवडून येणार ना, त्याच्यात पुन्हा बी जे भी पीचा फायदा होईल आणि त्याचा परिणाम ग्रामीण भागावर होईल आणि तिथून पुन्हा एक विजयाचा वातावरण महाराष्ट्रात निर्माण कसं करता येईल तर त्याचा एक व्यवस्थित मला वाटतं इथे गेम बीजेपीनं व्यवस्थित केलेला